आज मी संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या अभंगावर निरूपण मांडणार आहे. पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी. चैत्र शुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी महारुद्र प्रगटला, नामा मने म्या वंदिला, नामा मने म्या वंदिला. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण अखंड हरिनाम सप्ताह मौजे निवाडा, कारण आमचं ग्रामदैवत हनुमंतराय यांचा सप्ताह रामनवमीला उभा राहतो आणि हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे काल काला झालेला आहे. म्हणून हे भावपुष्प, शब्दरूपी भावपुष्प माझं ग्रामदैवत हनुमंतराय यांच्या चरणी मी हे शब्दरूपी भावपुष्प या अभंगावर वाहण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करणार आहे. पिंडघारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी. आता पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. कारण वाल्मिकी रामायणामध्ये असे म्हटलेले आहे की हनुमंतराय याचे वडील जे होते बृहस्पती, हे बृहस्पतीचे पुत्र होते केसरी नंदन, आणि अंजनी माता जी होती ती स्वर्गामधील अप्सरा होती. कारण तपस्वी दुर्वास मुनी यांच्या शापामुळे ते त्यांच्या जीवनामध्ये वानर रूपाला जन्माला आले होते. म्हणजे हे दोघं वानर त्यांच्या जीवनामध्ये झाले होते. आता वानर झाल्यानंतर केसरी नंदन आणि अंजनीचं त्यांच्या जीवनामध्ये लग्न लावून देण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या जीवनामध्ये लग्न लावल्यानंतर पोटाला मुलगा नाही. आता मुलगा नाही म्हणल्यानंतर हे 60,000 वर्षे, कारण अंजनी आणि कारण केसरी नंदन यांनी कारण ऋषिमुख पर्वतावर त्या भगवान शिवाची कठोर अशी त्यांच्या जीवनामध्ये तपश्चर्या केली. त्यांची तपश्चर्या, त्यांची भक्ती पाहून, कारण महादेव खुद भगवान शिव त्यांच्या जीवनामध्ये प्रसन्न झालेले आहेत. प्रसन्न होऊन ते समोर साक्षात त्यांच्याजवळ उभा राहिलेले आहेत. तुमची तपश्चर्या पूर्ण झालेली आहे, काय वरदान तुमच्या जीवनामध्ये मागायचं असेल ते मागा, असं ते अंजनीला आणि केसरी नंदनला भगवान शिव त्यांच्या जीवनामध्ये म्हणत आहेत. मग ते दोघं म्हणतात की तुमच्यासारखा पुत्र आमच्या पोटाला जन्माला यावा एवढीच आमची इच्छा आहे. मग भगवान शिव सांगतात मीच तुमच्या पोटाला जन्माला येतो, असं वरदान भगवान शिव देतात, तथास्तु म्हणतात. आणि ते अंजनी मातेला सांगतात की तुम्ही काय करा, तुमची वंजळ धरून तुमच्या जीवनामध्ये ध्यानामध्ये बसा, कारण तो प्रसाद तुमच्या जीवनामध्ये वायू वेगाने येणार आहे. ते प्रसाद पडताच तुम्ही त्याचं ताबडतोब तुमच्या जीवनामध्ये सेवन करा. असं म्हटल्यानंतर म्हणून ते तंतोतंत वर्णन नामदेव महाराजांनी त्यांच्या अभंगामधून केलेलं आहे. पिंड घारीने झडपिला अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला. आता ते पिंड घारीने झडपिला, कसा झडपिला? आता ह्याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये तो रामायणामध्ये थोडं जावंच लागतं, थोडी रामकथा आपल्या जीवनामध्ये पाहिलीच पाहिजे. कारण अयोध्येचा राजा दशरथ, कारण त्याच्याही पोटाला मूलबाळ नव्हतं, त्याला 3 राण्या त्याच्या जीवनामध्ये होत्या. कारण कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी ही तीनही राण्याला त्याच्या जीवनामध्ये पुत्र नव्हता. अनेक ठिकाणी त्याच्या जीवनामध्ये दाखविलेला आहे, मात्र पुत्र पोटाला होत नाही, म्हणून तो राजा दुःखी आहे. त्याच्या जीवनामध्ये राजवैभव आहे. आता राजवैभव एवढं मोठा असताना पोटाला मुलगा नाही म्हणल्यानंतर कोणताही बाप त्याच्या जीवनामध्ये दुःखी राहतो. पूर्वी राजाचा हट्ट म्हणजे किंवा राजाचा शिकारीचा हा पूर्वी प्रत्येक राजा त्याच्या जीवनामध्ये शिकारीसाठी जायचा. तसा हा दशरथ राजा एक दिवस त्याच्या जीवनामध्ये शिकारीसाठी गेलेला आहे. आणि जंगलामध्ये शिकारीसाठी गेलेला असताना तिथे एक सरोवर पाहिलेलं आहे. सरोवर पाहून तिथं ते हरणाची वाट त्याच्या जीवनामध्ये पाहत आहे. एक झाड आहे, झाडाखाली मस्त तो बसलेला आहे. आणि आता हरिण आलं की शिकार करायचं असं त्याच्या जीवनामध्ये त्यानं ठरविलेलं आहे. आणि ठरविल्यानंतर तितक्यात काय झालं, कारण श्रावण बाळ त्याच्या जीवनामध्ये, कारण शंतनू नावाचा साधू आपल्या पत्नीसोबत त्याच्या जीवनामध्ये राहत होता. पती पत्नी अतिशय वृद्ध त्याच्या जीवनामध्ये झाले होते. हे दोघंही अंध होते, कारण श्रावण बाळाचे आई वडील. आणि हा श्रावण बाळ एवढा त्या आई वडिलाची त्याच्या जीवनामध्ये सेवा करीत होता की आई वडिलाची आज्ञा त्याच्या जीवनामध्ये तो मोडीतच नव्हता. म्हणून त्या श्रावण बाळानं त्याच्या जीवनामध्ये काय ठरवलं की आपल्या आईवडिलाला काशीला घेऊन जायचं म्हणून त्यानं ठरविलं. ती कावड तयार केली. दोन्ही त्या कावडीमध्ये एका इकडं आईला बसविलं, इकडं बापाला बसविलं. ती खांद्यावर कावड घेऊन त्या आईवडिलाला तो काशीला निघालेला आहे. वाटणं त्यांची मग पाणी जेवणाची व्यवस्था तो स्वतः, कारण श्रावण बाळ त्याच्या जीवनामध्ये करीत आहे. आईवडिलाला ताण लागली म्हणून आईवडील म्हणजे पाणी आण बाळा कुठून तरी. मग हा श्रावण बाळ ते आईवडिलाला तिथं त्यानं बसविलेला आहे एका झाडाखाली आणि त्या पाण्याच्या शोधामध्ये तो सरोवरकडे त्या आलेला आहे. त्या सरोवरापाशी आल्यानंतर त्यानं त्याचं कमंडूल त्या पाण्यामध्ये बुडविलं आणि कमंडूल पाण्यामध्ये बुडवताच ते बुडबुड बुडबुड वाढत असतं. हे आवाज ऐकल्यानंतर दशरथ राजाला वाटलं की हरिण पाणी प्यायला आलेला आहे, आता मोका चांगला आहे, म्हणून त्यानं बाण चलवला. तो बाण चक श्रावण बाळाच्या छातीमध्ये भेदलेला आहे. तो मोठ्यानं त्याने आवाज काढलेला, आई बाबा म्हणून त्याच्या जीवनामध्ये आवाज काढला. हे आवाज ऐकताच दशरथ राजाचं, कारण त्याच्या जीवनामध्ये अधर्म झाला, त्याला लक्षात आले की विनाकारण आपण एखाद्या व्यक्तीचा प्राण घेतलेला आहे. तो धावतच तिथे गेलेला आहे. तर पाहतो तर एक मुलगा पडलेला आहे, छातीमध्ये पूर्ण रक्तबंबाळ झालेला आहे, मरणाच्या शय्येवर आहे. ते पाहून त्याला विचारलं, बाळा कोण तू? मी श्रावण बाळ आहे. माझ्या वृद्ध अंध आई वडिलाला माझ्या जीवनामध्ये मी काशीला घेऊन निघालेलो आहे. तर तुम्ही माझी एक विनंती आहे, आता मी तर आता मरणार आहे, माझं हे आई वडिलाला तुम्ही जाऊन ते पाणी पाजवा आणि माझ्या आईवडिलाचा सांभाळ करा. मग हे म्हणल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये दुःख झालेलं आहे, श्रावण बाळालाही दुःख झालेलं आहे, राजा दशरथालाही त्याच्या जीवनामध्ये दुःख झालेलं आहे. तो कमंडून घेऊन तो श्रावण बाळाच्या आईवडिलाकडे निघालेला आहे. मंद पावलानं तो चालत आहे. ते श्रावण बाळाच्या आईवडिलाकडे गेल्यानंतर ते बाळा एवढा कसा वेळ लागला रे बाळा, तू कसं काय तू बोलत नाहीस? श्रावणाचे आईवडील बोलत आहेत. दशरथ राजाला बोलता येईना गेलेला आहे. काय बोलावं, बोललं की वळखणार आहेत. मग शेवटी बोल बाळा. मग तो पाणी देण्याचा प्रयत्न नाही, तू सांग कोण आहेस असं म्हणल्यानंतर त्यानं सांगितलं की मी राजा दशरथ आहे आणि मी हरणाची शिकार करायला माझ्या जीवनामध्ये आलो होतो आणि हरिण समजून मी माझ्या जीवनामध्ये बाण चलवला आणि तो बाण तुमच्या लेकराच्या छातीचा त्यानं भेद घेतलेला आहे. हे शब्द ऐकताच हे, कारण अंध आई वडील म्हातारे त्यांच्या जीवनामध्ये झालेले, हे तळतळून ते त्यांच्या जीवनामध्ये रडलेले आहेत आणि शाप दिलेला आहे.
शाप दिला की आम्ही जसं आमच्या जीवनामध्ये, कारण आमचं तेवढंच लेकरू होतं, आमची लेकरू आमची एवढ्या जीवनामध्ये सेवा करीत होतं, त्याचा अपराध नसताना तू त्याचा प्राण घेतलेला आहेस. तुझ्याही पोटाला 4 पुत्र होतील आणि पुत्र पुत्र करीत तुझ्या जीवनामध्ये त्या पुत्र योगाने तू तुझ्या जीवनामध्ये असा तडपडत तू तुझ्या जीवनामध्ये प्राण सोडशील, असा शाप दिला. आणि ते दोघंही पती पत्नीने त्यांचा देहत्याग केलेला आहे. नंतर दशरथ राजाने, कारण श्रावणबाळ आणि श्रावणबाळाच्या आईवडिलाची यथाविधी कारण अंत्यविधी केलेली आहे आणि अंत्यविधी करून तो आपल्या राज्यामध्ये आलेला आहे. एक कुकून आनंद झालेला आहे, एक कुकून दुःख झालेलं आहे, कारण शाप का होईना त्याच्या जीवनामध्ये पुत्रप्राप्तीचा लाभ होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक विनाकारण अपराध नसताना, कारण आईवडिलाची सेवा करणाऱ्या एका लेकराचा माझ्या हातून लेकराचाही वध झालेला आहे आणि त्याच्या आईवडीलही ते ऐकताच बातमी त्यांच्या जीवनामध्ये त्यांनीही प्राण त्याग केलेला आहे. 3 माणसाचा माझ्या जीवनामध्ये हे हत्या झालेलंचंही दुःख त्याच्या जीवनामध्ये आहे राजा दशरथाच्या. आणि आनंद ह्याचा आहे की आता पुत्र, कारण ते महात्मे आहेत, महात्म्याच्या मुखावाटे गेलेला शब्द करवणार, म्हणून मग काय केलं राजा दशरथानं शृंगी ऋषीला बोलवलं आणि पुत्र कामिष्टी यज्ञ करण्यास आरंभ म्हणजे सांगितलं. मग आता राजाच्या आज्ञा मानल्यानंतर पुत्र कामिष्टी यज्ञाचं आयोजन केलेलं आहे. सर्व देवदेवतांना आमंत्रण दिलेलं आहे. पुत्र कामिष्टी यज्ञ जोरात चालू आहे आणि हे पुत्र कामिष्टी यज्ञ दशरथ राजाच्या दरबारामध्ये चालू असताना दशरथ राजाची प्रजा प्रसन्न झालेली आहे, आनंदी आहे, कारण आता राजाला मुलगा होणार हे, कारण बातमी सर्वत्र पसरलेली आहे. तीही बातमी पसरत पसरत विभांडक ऋषीला ती बातमी कळाली आणि विभांडक नावाचे ऋषी दशरथ राजाच्या दरबारामध्ये आलेले आहेत. मोठ्या थाटामाटामध्ये दशरथ राजाने विभांडक ऋषीचं स्वागत केलेलं आहे. त्यांना आपल्या नगरीमध्ये घेऊन आपल्या राजसिंहासनावर सिंहासनामध्ये राजसभेमध्ये घेऊन त्यांचा मोठा थाटामाटामध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. यज्ञ संपत होण्याची वेळ आलेली आहे. यज्ञ पूर्ण झालेला आहे. यज्ञामधून यज्ञनारायण कारण प्रगट झालेला आहे. यज्ञनारायण प्रगट झाल्यानंतर शृंगी ऋषीनं सांगितलं की राजा दशरथा, तुझ्या पत्न्याली ताबडतोब बोलव, कारण हे प्रसाद जे आता कारण यज्ञनारायण देणार आहे, कारण इथं विघ्न निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. तुझ्या राण्याली बोलव. त्या जे कारण यज्ञनारायण जी प्रसाद देईल ती मी माझ्याकडे घेऊन मी तुला देतो, तू तुझ्या राण्याली प्रत्येक 3 राण्याला तुझ्या जीवनामध्ये तो प्रसाद दे असं कारण शृंगी ऋषीने सांगितलं. यज्ञ नारायणानं शृंगी ऋषीकडं पहिला प्रसाद दिला, त्यांनी तो प्रसाद घेतला आणि तो कारण कौशल्याला पहिला प्रसाद दिला. ती थोरली राणी होती, मात्र धाकटी राणी आधीच कैकई, कारण ती आधीच दुष्ट होती, आधीच कपटी होती. तिला तिच्या जीवनामध्ये एवढा राग आला, कारण मी लाडकी आहे, मी खरी देखणी आहे माझ्या जीवनामध्ये, आणि राजानं पहिला प्रसाद मला देण्याऐवजी त्याच्या जीवनामध्ये त्यानं कैकईला राग आला आणि तिनं म्हणते की तू कौशल्याला पहिला प्रसाद दिला, म्हणून ती तडफडा असे तन तन तिच्या जीवनामध्ये करीत आहे. दुसरा प्रसाद कारण दशरथ राजाने सुमित्रेला दिलेला आहे आणि तिसरा प्रसाद कारण दशरथ राजाने कैकेयीला दिलेला आहे. कैकेयी आधीच रागाच्या भरामध्ये, तिची मनस्थिती नाही, ती फाड फाड दशरथ राजाला बोलत आहे. कारण विघ्न येईल आधीच शृंगी ऋषीनं सांगितलं होतं. कारण ही संधी पाहूनच लगेच आकाशामधून उडत घार आली आणि काय म्हणते, पिंड घारीने झडपिला, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला. कारण ती घारीनं चटकन तिच्या हातातला पिंड झडप मारली आणि ती वायू वेगाने ती घार आकाशामध्ये भरारा उडत गेली. लगे कैकई तिच्या जीवनामध्ये बोंबलत रडत बसली आणि ती घार जी पिंड तिच्या जीवनामध्ये घेऊन गेली ते पिंड तिनं लगेच कारण अंजनीच्या कारण दोन्ही हातामध्ये ते पिंड प्रसाद टाकलेला आहे. ते अंजनी प्रसाद पडताच तिच्या जीवनामध्ये तिनं सेवन केलेलं आहे आणि ते प्रसाद सेवन केल्यानंतर अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी. कारण अंजनी ते प्रसाद सेवन करताच ती गरोदर तिच्या जीवनामध्ये राहिलेली आहे. तिला भगवान शिव शिवाय तिच्या जीवनामध्ये काही दिसायला तयार नाही, तिचं तेज या जगामध्ये मायला तयार नाही. कारण भगवान शिव तिच्या पोटामध्ये भगवान शिवाचा गर्भ वाढू राहिलेला आहे. इकडं मग काय झालं, कारण ही कैकेयीला तर प्रसाद का आता मिळालेला नाही. मग काय केलं, कौशल्यानं तिच्यातला थोडा भाग काढला, सुमित्रेनं तिच्यातला थोडा काही भाग काढला आणि दोघीनं तो कैकेयीला भाग दोघीनं दिलेला आहे. म्हणून मग कारण दोघीचा भाग दिल्यामुळे कारण कौशल्याच्या पोटी श्रीराम प्रभूचा गर्भ वाढत आहे.
कारण सुमित्रेच्या पोटी कारण लक्ष्मणाचा गर्भ वाढत आहे आणि कैकेयीच्या पोटी कारण भरत आणि शत्रुघ्न यांचा गर्भ वाढत आहे. कारण आनंदाला राजामध्ये कारण पारावार राहिलेला नाही. कारण अयोध्यामध्ये कारण दशरथ राजाच्या तीनही राण्या कारण त्यांच्या पोटामध्ये गर्भ वाढत आहे. इकडं अंजनीच्या पोटामध्ये भगवान शिवाचा गर्भ वाढत आहे. म्हणून अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी. कारण चैत्र शुद्ध पौर्णिमेशी सूर्योदये समयासी, सूर्योदये समयासी. कारण चैत्र शुद्ध पौर्णिमा आहे, सूर्योदय समय आहे, कारण सकाळचा सूर्य उगवण्याचा समय आहे. थोडी लाली जी राहते ना सूर्योदयाच्या समोरा वेळेस, त्या टायमाला भगवान शिव कारण महारुद्र प्रगटला, नामा मने म्या वंदिला, नामा मने म्या वंदिला. कारण भगवान शिव 11वा रुद्र अंजनीच्या पोटी कारण जन्माला आलेले आहेत. म्हणून या कारण भगवान शिव 11वा रुद्र त्यांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत. कारण यश हे कारण जे गुण आहे ते हनुमंतराय यांच्याकडं आहे. इकडं कौशल्याच्या पोटी श्रीराम प्रभूचा जन्म झालेला आहे. कारण सुमित्रेच्या पोटी लक्ष्मणाचा जन्म झालेला आहे. कैकेयीच्या पोटी भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म झालेला आहे. हे अखंड हरिनाम सप्ताह मौजे निवाडा, कारण आमचं ग्रामदैवत कारण दक्षिणमुखी हनुमंतराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.